सहकारी संस्था मर्यादित नारायणगाव वारुळवाडी या आपल्या वीज कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या 85व्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या आदरणीय आशाताई बुचके, आदरणीय VR Deshmukh साहेब, आपल्या संस्थेचे चेअरमन भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, व्हाईस चेअरमन किरणजी वाजगे, नारायणगाव नगरीच्या सरपंच सुभद्राताई वावळे, उपसरपंच बंडूभाऊ पाटे, ज्यांना नुकताच राष्ट्रसंचार नवराष्ट्र या वर्तमानपत्राचा आदर्श सरपंच हा पुरस्कार प्राप्त झाला, ते वारुळवाडी नगरीचे सरपंच सन्माननीय राजेंद्रजी मेहेर, आदरणीय ज्यांनी आता मनोगत व्यक्त केले ते आदरणीय चेअरमन अमित शेठ बेनके, आपल्या आमच्या सहकारी भगिनी बाजार समितीच्या संचालिका आरतीताई वारुळे, आपल्या संस्थेचे सर्व संचालक मंडळ, उपस्थित सभासद बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेली विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आणि आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटतं 2700पेक्षा अधिकचे सभासद आपल्या या विविध कार्यकारी सोसायटीचे आहेत आणि खूप मोठी संस्था म्हणून उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये नावारूपाला आलेली ही संस्था आहे. खरं तर अमित सेठनी सांगितलं, इतकी मोठी संस्था आणि एक खूप मोठा नारायणगावच्या नावारूपाला शोभेल अशा प्रकारचा एक शॉपिंग मॉल आपल्या संस्थेचा किंबहुना ऑफिस संस्थेचं उभं राहत आहे. खरं तर अमित शेटनी सांगितल्याप्रमाणे आमच्यासारख्या छोट्या गावातल्या संस्थांची खूप अडचण होती. आमच्या मांजरवाडी सोसायटीचं आमचं महाई सेवा राजे केंद्रही आम्हाला मंजूर आहे, जेनरिक मेडिसिनचंही मंजूर आहे. पण एवढ्या छोट्या गावामध्ये तिथं कस्टमर किती असेल आणि त्याच्यासाठी होणारा खर्च, त्याच्यावरती प्रशासकीय होणारा खर्च तो आमच्या छोट्या गावांमध्ये परवडत नाही. नारायणगाव नगरीमध्ये इतकं मोठं काम त्यांनी उभं केलं. खरं तर संस्थेची सभा सुरू असताना ज्या पद्धतीनं अगदी तरुण सभासदापासून दादांपर्यंत या मंडळींनी आपापले प्रश्न अगदी खुल्यापणाने विचारणं आणि त्याच्यावरती संस्थेच्या संचालक मंडळाने सचिवांनी उत्तरं देणं ही खरं तर जागरूक सभासदांची आणि संस्थेची लक्षणं आहेत असं मला वाटतं. अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू असणारी ही संस्था आणि आज आपला सगळा नफा देखील आपण संस्थेच्या इमारतीसाठी किंबहुना इमारत निधीसाठी दिला. तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद दिले पाहिजे. सहकाराचं जाळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये खूप मोठं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांनी या सहकारी संस्था उभ्या करत असताना गावगाड्यातल्या सामान्य शेतकऱ्याला राष्ट्रीयकृत बँकांमध्ये सहज कर्ज उपलब्ध होत नाहीत आणि त्यामुळं अशा प्रकारच्या ज्या संस्था आहेत, मग त्या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी असतील किंबहुना पतसंस्था असतील, या अनेक आर्थिक संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या छोट्या शेतकऱ्यांना कर्ज देण्याचं काम, त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम अशा प्रकारच्या सहकारी संस्था करत असतात. आणि त्यापैकी एक अत्यंत मोठी आणि महत्त्वाची संस्था म्हणजे नारायणगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहे. खूप चांगल्या पद्धतीने आपलं हे काम सुरू आहे. खरं तर मगाशी अमित शेटनी सांगितल्याप्रमाणे सहकारी सोसायटी अर्थात विकास सेवा सहकारी सोसायटी फक्त पोस्टमनचं काम करते, 2% काम करते आणि त्या 2% प्रशासकीय खर्च भागून त्यामध्ये आपला नफा त्यांना कमवायचा असतो. खरं तर सरकारच्या अलीकडच्या काळामधली धोरणं आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं कर्ज न भरण्याचं धोरण, निवडणुका आल्या की खैरेदाजी निवडणुका आल्या की सगळ्यांना वाटते आता कर्ज माफ होईल, मग शेतकरी म्हणतो आम्ही कर्ज का भरावं? अमित शेठ ही सगळीकडची बोंब, केंद्राच्या बाबतीतलं तेच आहे. केंद्र सरकारच्या म्हणजे केंद्राच्या निवडणुका आल्या की लोकांना वाटतंय आता राज्य सरकारच्या नवनवीन योजना येतात, लाडकी बहीण आली, लाडका भाऊ आला, आता लोकांना वाटायला लागले का 100% कर्जमाफी होणार, त्याच्यामुळे लोक कर्ज काय भरत नाहीत आणि त्याच्यामुळे सोसायट्यांचा कारभार खूप अडचणीचा आहे. आता नारायणगावची सोसायटी खूप मोठी आहे म्हणून नाना इतका मोठा नफा तुम्हाला, आमच्या हिवऱ्याची मांजरवाडीच्या सोसायट्या छोट्या आहेत, 10, 11, 12 लाखाचा नफा डीके त्यांना होतो, पण या सगळ्या धोरणामुळं शेतकरी कर्ज भरत नाही आणि मग आपल्या खूप अडचणी होतात आणि त्यामुळे या छोट्या छोट्या पतसंस्था, छोट्या छोट्या सोसायट्या खूप अडचणीत येतात. शेवटी सरकारची धोरणं देखील त्याला कारणीभूत आहेत. त्याच्यामुळं सोसायट्यांचं काम करणं संचालक मंडळाला आणि भाऊसाहेबांना देखील खूप अवघड असतं. त्यातल्या त्यात मगाशी अमित शेटनी सांगितल्याप्रमाणे आपले भाऊसाहेब तसे तत्पर. मला आठवतंय ताई, ज्यावेळेला पीक विम्याच्या संदर्भामध्ये शिवसेनेनं आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात केलं होतं, पीक विमा मिळत नाही, त्यावेळेला गणेश गाडेकर भाऊसाहेबांनी इतकी चांगल्या पद्धतीची माहिती डीके, आजही माझ्याकडे ती पुस्तिका आहे आणि वरती शासनाला देखील त्या पुस्तिकेची दखल घ्यावी लागली. शिवसेना पक्ष म्हणून अशा प्रकारचा महाराष्ट्रातून कोणाचा अहवाल आला नव्हता आणि त्यात आम्ही सगळं काम गाडेकर भाऊसाहेबांनी केलं होतं, आंदोलन होतं, पण मला एवढी चांगली माहिती अखंड जिल्ह्यामध्ये कुणी तयार केली नव्हती, इतकी चांगली माहिती शेतकरी विम्याच्या संदर्भामध्ये गाडेकर भाऊसाहेबांनी बनवून दिलेली होती. ती पुस्तकं अजूनही माझ्याकडे आणि पक्षाकडे देखील आहे. म्हणजे अशा प्रकारचं काम भाऊसाहेब करतात. अमित शेठ आता सोसायटीने मला वाटतं ती काही योजना काढली नसेल परदेश दौऱ्याची, भाऊसाहेब स्वतःच्या द्राक्षाच्या ह्याच्यावरती जाते, आपलं 2 पैसे द्राक्षाच्या ह्याच्यात मिळतात, पण एक चांगला सहकारी आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. खूप सुंदर काम आशिष भाऊ, दोन्ही आशिष भाऊ भाऊसाहेबांचं आहे. मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतं की 2700 सभासदांपैकी एकाही सभासदाने भाऊसाहेबांच्या विरुद्ध काही तक्रार केलेली दिसत नाही. याचा अर्थ नाना सरळ आहे, भाऊसाहेबांचं काम उत्तम पद्धतीने चाललेलं आहे आणि सोसायटीच्या कामकाजामध्ये भाऊसाहेब हा अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. शेवटी चेअरमन, संचालक मंडळ तिथं जाऊन सह्या करणं किंवा काही धोरणात्मक निर्णयामध्ये निर्णय घेणे हे काम असतं, पण खऱ्या अर्थानं प्रशासकीय काम सगळे कर्मचारी करत असतात. सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि भाऊसाहेबांना मनापासूनचे धन्यवाद. खरं तर नारायणगाव सोसायटी एकमेव सोसायटी असेल अमित शेठ तालुक्यामध्ये किंवा मान्यवरांना बोलावून त्यांना देखील त्या सभेला उपस्थित, आम्ही काही सभासद पण नाही, पण तुम्ही मागच्या अनेक वर्षापासून तुमची प्रथा परंपरा सुरू केली. मी सर्व मान्यवरांच्या वतीने देखील आपल्याला मनापासूनचे धन्यवाद देतो आणि आपल्या सोसायटीच्या कामकाजाला भविष्यात खूप चांगलं कामकाज आपलं हो आणि आपली बिल्डिंग लवकरात लवकर उभी राहून त्यामध्ये अनेकांना रोजगाराच्या संधी निर्माण हो अशा प्रकारची सदिच्छा शुभकामना व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोरगरीब.